नाशिक मुंबई महामार्गावर कसारा घाटात भीषण अपघात. कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यानंतर 7 गाड्यांना धडक. नाशिक मुंबई महामार्गावर कसारा घाटात रविवारी भीषण अपघात झाला आहे. ब्रेक फेल झाल्यानंतर 7 गाड्यांना कंटेनरनी धडक दिली. या अपघातात गाड्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघातात काही प्रवासी जखमी झाले. नाशिक मुंबई महामार्गावर कसारा घाटात रविवारी भीषण अपघात झाला. ब्रेक फेल झाल्यानंतर 7 गाड्यांना कंटेनरनी धडक दिली. या अपघातात गाड्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तसेच 13 ते 14 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनास्थळावर महामार्ग पोलीस रूट पेट्रोलिंग टीम व रुग्णवाहिका दाखल झाली आहे. घाटातील वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. विकेंडमुळे कसारा घाटामध्ये आज वाहनांची मोठी गर्दी असल्याने पोलिसांनीही वाहतूक सुरळीत करण्यासाठी कसरत करावी लागत आहे. नाशिक मुंबई महामार्गावर नवीन कसारा घाटात वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते. या घाटात जाण्यासाठी आणि येण्यासाठी वेगवेगळे मार्ग तयार करण्यात आले आहे. त्यानंतर घाटातील वाहतूक काही प्रमाणात सुरळीत झाली. अन्यथा कसारा घाटात वाहतूक ठप्प होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर होते. रविवारी विकेंडमुळे वाहनांची नेहमीपेक्षा जास्त गर्दी होती. त्याचवेळी नवीन कसारा घाट विचित्र अपघात झाला. घाटातून जाणाऱ्या कंटेनरचा ब्रेक फेल झाला. त्यानंतर अनियंत्रित झालेल्या कंटेनरने 6 ते 7 गाड्यांना धडक दिली. या धडकेमुळे त्या गाड्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यातील काही जण जखमी झाले. तसेच या अपघातील एकूण 13 ते 14 प्रवासी जखमी झाले. त्यांना तातडीने जवळच्या कसारा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर घाटातील वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस रूट पेट्रोलिंग टीम आणि रुग्णवाहिका घटनास्थळावर पोहोचली. त्यांनी मदत आणि बचाव कार्य सुरू केले. तसेच वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.